फक्त मराठी, फक्त मराठी.
काय ग, एवढ्या सकाळच्या सकाळी येणं केलंस?
अगं शारदे, काय करणार, दुसरा काही उपायच शिल्लक नव्हता. घरात राहायची सोय राहिली नाही म्हणून तडक तुझ्याकडे निघून आलो.
काय झालं?
अगं अगं घरात घुबड शिरलंय.
काय सांगतेस? पण घरात घुबड असणं चांगलं लक्षण नाही. कुठलं संकट ओढावेल कुणास ठाऊक.
तेच ना.
तो घुबड घालवण्यासाठी मांत्रिकाला बोलवावं लागेल. तो घुबड घालवेल घरातून आणि मग मांत्रिक शांती करेल.
अहो पण हे सगळं करणं आवश्यक आहे का?
अहो भाऊजी, घुबड हा अशुभ पक्षी आहे आणि तो घरात आल्यावर नाही नाही, मांत्रिकाला बोलवावंच लागेल.
अहो बाई, तो मांत्रिक आता घावायचा नाही, तो गेला पळून. आणि आपल्या स्वामीजींनीच त्याला पळवून लावलं. आणि ते गानदेवीचं स्थान खोटं होतं, हे सगळा मांत्रिकाचा डाव होता.
आपण उगाच घाबरत होतो. मग रेणुकाला असं का झालं?
हो मालकीनबाई, मी येताना वैद्यासनी निरोप देऊन आलोय. ते आता येऊन रेणुकाताईंनी तपासतील आणि सांगतील त्यांना काय झालंय ते. तर चोळाप्पा भाऊ, एवढ्या सकाळी तुम्ही इथं कसं काय?
अहो नाही, घरामध्ये घुबड शिरलं. ही म्हणाली घरात घुबड असणं अशुभ आहे म्हणून आम्ही इथे निघून आलो.
हो चोळाप्पा भाऊ, अहो स्वामींचे शिष्य नव तुम्ही, आणि असल्या अंधश्रद्धा पाळता?
तुला काय करायचे नसत्या चौकशा? जा कामाला लागा, जा म्हणते ना.
स्वामींनी कशी जिरवली त्या मांत्रिकाची. अगं पर तुझा चेहरा असा का पडलाय? काय झालं?
त्या गावकऱ्यांना गानदेवीच्या भीतीतून स्वामींनी सोडवलं, पण माझी मागणी अजून पुरी केली नाही. मला म्हटलं वाट बघ,
अगं वाट बघ म्हणलं ना, मग होईल की स्वामीच्या आशीर्वादानं आपल्याला पोर.
होईल होईल म्हणून किती वरीस वाट पाहिली आपण, पण आता नाही. जो पातूर Swami मला पोर देत नाहीत, म्या उपोषण करणार.
बापरे, हे फारच भयंकर घडलंय.
अहो म्हणूनच तर घर सोडून असं इथे यावं लागलं.
चोळ्या, तू इथे काय करतोयस?
Swami आपण इथे?
का? आमची मर्जी, आम्ही कुठेही जाऊ शकतो. हम हमारे मर्जी के मालिक है. आम्हाला विचारणारा तू कोण? तू सांग, तू इथे काय करतोयस?
Swami ते म्हणजे हे ही आणि शारदाबाई मैत्रिणी आहेत ना, तर त्यांनी आम्हाला जेवायला बोलवलं होतं.
सत्यनारायणाचं मेहुण म्हणून जेवायला बोलवलं होतं का रे? चोळ्या, आता खोटं बोलून आमचा राग अधिक वाढवू नकोस. खरं काय ते सांग.
Swami अहो, आमच्या घरात घुबड शिरलं. आता घुबड शिरणं म्हणजे अशुभच ना. ते घरात असताना कसं राहायचं म्हणून.
चोळ्या, अरे वेडा की खुळा तू रे, एवढा बोळसटपणा काय कामाचा? घोबड घरात शिरलं म्हणून तू घर सोडून गेलास. चोळ्या, घोबड घरात का शिरलं याचं कारण तर शोधायचंस. तुला ठाऊक आहे, घोबडाला दिवसा दिसत नाही. अरे त्याला एखाद्या झाडाच्या ढोलीत लपायला मिळालं नाही म्हणून त्यांनी तुझ्या घराचा आसरा घेतला. पशु प्राणी हे आपलं काही वाईट करत नाही. ते घुबड तुझं काय वाईट करणार होतं? अरे काय त्याच्या येड्यात अशुभ आहे? चोळ्या, तू एवढा मोठा झालास का रे? आमच्या बरोबर असतोस ना तू? अरे घुबड घरात शिरलं तर त्यात शुभ अशुभ असं काय असतं? तू आमचा जवळचा शिष्य ना, आणि आम्हाला न सांगता घर सोडून गेलास. चोळ्या, अरे लोकांना तू जागरूक करायचंस की स्वतःची अंधश्रद्धेचा शिकार व्हायचंस?
मला माफ करा Swami.
आत्ताच्या आत्ता घरी जा, आम्ही तुझ्या घरी येतो. निघ.
Swami, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. जोपर्यंत मला मूल होत नाही तोपर्यंत मी अन्न पाण्याला स्पर्शही करणार नाही.
जशी तुझी इच्छा. बाळ्या
Swami.
चल बेटा, तुम्हें आजाद करते हैं. जा बेटा जा, अपने घर जा.
चोळ्या, ते घुबड गेलं त्याच्या घरी, आता तू तुझ्या घरी जा.
Swami, तुम्ही होतात म्हणून.
चोळ्या, हे काम तुलाही करता आलं असतं, पण भीती होती ना मनात तुझ्या, त्यामुळे अंधश्रद्धेचा पगडा, अंधश्रद्धेचा पगडा मनावर असला की हे असं होतं. थोडा विचार केला तरी सुद्धा आपल्याला उमजतं की यात काहीही तथ्य नाही, पण तरीही ह्या अंधश्रद्धेचा पगडा झुगारून देऊ शकत नाहीत तुम्ही, कारण मनाचा दुबळेपणा. अरे अशा दुबळ्या मनाने परमार्थ करता येत नाही. जिथे चित्त अस्वस्थ असतं तिथे परमार्थ राहत नाही. मन, चित्त, बुद्धी यांची शुद्धी परमार्थासाठी आवश्यक असते. हे ओळखा आणि त्याप्रमाणे वाग. समजलं? जा आता घरी.
सकू, अगं आता हे उपोषण सोड.
जोवर माझी मागणी पुरी होत नाही म्या उपोषण सोडणार नाही. श्री Swami समर्थ, श्री Swami.
अगं अगं किती हट करशील, अशानं तुझी तब्येत खालवल.
ते कला ते मला काय बी माहीत नाही. जोवर माझी मागणी पुरी होत नाही म्या उपोषण सोडणार नाही.
काय चोळ्या, आता घरात कोणी नवीन प्राणी राहायला नाही ना आलाय?
नाही, आता नेहमीचीच मांजर येत जात असते. आणि Swami, आता दुसरा कुठलाही प्राणी आला तरी मी घाबरणार नाही.
छान. अनुभवानी तुझे डोळे उघडले,
हो Swami, यापुढे असं कधीही होणार नाही माझ्याकडून.
पण सगळ्यांचेच डोळे अनुभवानी उघडत नाही. अजून काही जणांचे डोळे उघडायची आवश्यकता आहे. उघडतील त्यांचेही डोळे.
माधव, हे माधव, माधव.
आलो आलो मालक. सकू, अगं असं लहान पोरागत करू नकोस. हे बघ मालक हाक मारत्यात, मी बघून येतो.
जी मालक.
अरे माधव, किती हाका मारायच्या, कुठे होतास तू?
मालक, अहो सखू आजारी पडली आहे, तिच्या बाजूलाच बसून होतो. बरं, तुमचं काय काम होतं?
शारदालाही ताप भरलाय, तू जा लवकर आणि वैद्यबुवांना बोलावून आण, दोघींनाही दाखवून घेऊ.
हो, पोटात अन्नाचा कण गेल्याबिगर कसं बरं वाटेल? आणि सखू पण म्हणतीय तिची इच्छा पूर्ण झाल्याबिगर ती अन्नाला हात बी लावणार नाही.
शारदाही ऐकायला तयार नाहीये. काय करावं, कशी समजूत घालावी काहीच कळत नाहीये.
मालक, आपण असं करू, हे समद स्वामींच्या कानावर घालू, तेच काहीतरी करतील.
हो, आपण स्वामींनाच सांगूया सर. Swami, माझ्या बायकोने उपोषण करून स्वतःची फार वाईट अवस्था करून घेतली.
हो Swami, कोणत्याही क्षणी काही होण्याची शक्यता आहे.
जा, त्यांचा अधिक काही व्हायच्या आधी उनको लेके आओ इधर, जाओ. अरे काय हे, काय अवस्था करून घेतली आहे दोघींनी.
Swami कृपा करा आमच्यावर, आम्हाला मूल होऊ द्या.
Swami, अहो मूल नसलेल्या स्त्रीचं जगणं नकोसं झालंय. आमची इच्छा पूर्ण करा Swami, आम्हाला मूल होऊ द्या.
ठीक आहे.
अगं सखू, तू हाड का झेलस? विटाळ होईल ना?
शारदे, आम्ही तुझी इच्छा पूर्ण करणार होतो, पण आम्ही जे दिलं ते तू नाकारलंस. आता तू आणि तुझं कर्म. सखू, तू मात्र आम्ही जे दिलं ते मनात कोणताही किंतु न बाळगता स्वीकारलंस.
होय.
तुझ्या या भक्तीचं, उपासनेचं फळ तुला मिळेल. या आता.
वेडी आहेस का ग?
काय झालं?
स्वामींनी दिलेला प्रसाद तू स्वीकारला का नाहीस?
कसला तो हाडाचा प्रसाद? काहीतरीच काय. अहो, असं प्रसाद म्हणून कोणी हाड देतं का? आपण पूजा सांगणारे ब्राह्मण, त्या हाडाला माझा हात लागला असता तर विटाळ नसता का झाला? आणि असं हाड प्रसाद देऊन मुलं होत नसतात.
होत. आणि माझा विश्वास आहे स्वामींवर. अव त्यांची नुसती नजर जरी रखरखत्या जमिनीवरनं गेली ना तरी अख्खं हिरवगार रान होत आहे. आणि हे तर हार दिलंय स्वामींनी, हा तर स्वामींचा प्रसाद आहे. आणि प्रसाद दिलाय म्हणजे काहीतरी विचार करून दिला असेल स्वामींनी.
अगं हे असं हाड देऊन मुलं होत नसतात.
अहो मग काय, अंगार दुपार आणि देवदेवस्ती करून मुलं होतात.
अगं सखू, निदान त्याने देव प्रसन्न होतो, त्यांना आपण जागृत करू शकतो.
कोण म्हणतं असं? अहो देवाचं नेहमीच आपल्याकडे लक्ष असतं. तो फक्त एवढंच बघत असतो की त्याची आपण किती निस्वार्थीपणे मनापासून भक्ती करत असतो.
मला सखूचं म्हणणं पटतंय. देव आपल्याकडे काही मागत नाही, तो फक्त प्रेमाचा भुकेला असतो.
काय ग, काय झालं? चल आपण वैद्यबुवांकडे जाऊ.
अव अव ह्या त्या वानत्या नाहीत, त्या वानत्या आहेत.
म्हणजे
म्हणजे स्वामींनी आपला मान ठेवलाय.
म्हणजे म्या बाप आणि तू आई होणार. श्री Swami Samarth.
हे काय, तुम्ही सगळेजण पुन्हा का आलात? आता काय हवंय?
आता काय बी मागणं नाही Swami. अहो समद काय दिलं तुम्ही आमासनी. तुमचा आभार मानाय चालू होतो.
वय स्वामीजी, तुमचं लय उपकार झालं बघा.
अगं सखू, भक्ताचा हट्ट पूर्ण करणं हे भगवंताचं कामच असतं. आता आनंदी आहेस ना तू?
वय.
भक्ताच्या मनोकामना पूर्ण करताना ते आमच्या अधिक निकट कसे येतील हे पाहूनच आम्ही त्यांना योग्य ते देत असतो. ते स्वीकारून पात्र ठरायचं की अपात्र हे भक्तांनी ठरवायचं असतं. सखू आणि माधव, तुम्ही पात्र ठरला. शारदा, शंकर, तुम्ही मात्र.
Swami, मला खरंच माफ करा.
अरे माफी कशा कशाची मागणार आहात? अरे श्रद्धा एकाच गुरुवर ठेवावी. उगाच 10 ठिकाणी फिरण्यात काही अर्थ नसतो. आपलं हित अहित एका गुरुच्या हातीत सोपवून आपण मोकळं व्हावं. तुम्हाला काय हवंय नकोय हे त्या परमेश्वराला ठाऊक असतं. त्याच्याकडे मागण्याची आवश्यकता नसते. योग्य वेळ आली की तो ते भक्ताला देत असतो. जे आपल्याला मिळालंय ते आपल्या पदरी पाडून घ्यावं. श्रद्धेनी त्याचा स्वीकार करावा. मिळालेलं विलक्षण जरी असलं तरी सुद्धा ते आपल्या कल्याणाकरता आहे असा विश्वास मनी बाळगायचा, तो विवेक बाळगायचा. देव आपल्याला आपल्या योग्यतेप्रमाणे देत असतो, पण आपल्यापेक्षा मोठे असतात. शारदाला वाटलं आपण मागितलं काय आणि आपल्याला मिळालं काय. तिचा अपेक्षाभंग झाला, म्हणून मिळालेलंही नाकारण्याचा कर्मदळिद्रीपणा केला तिने. म्हणून मनाला विवेकाचा लगाम हवा. तुझं कसं झालं माहितीये? सत्यभामेसारखं. पारिजात सत्यभामेच्या अंगणात आणि फुलं मात्र पडतायत रुक्मिणीच्या अंगणात. आता तरी डोळे उघड. अगं विटाळ, गंडे दोरे, धुपारे, देवदेवस्की, सगळ्या अंधश्रद्धा आमच्यावर निर्मळ मनाने भक्ती कर.
Swami, खरंच खरंच माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. पण Swami, मला मुलाची आस होती. मला कधीच मूल होणार नाही.
आयुष्यात संधी एकदाच येत असते. मिळालेल्या संधीचं सोनं करणं हे माणसाच्या हातात असतं. आम्ही सांगितलेला मार्ग अनुसरत राहा. मनातली आशा मावळू देऊ नकोस. योग्य वेळ आली की तू देखील आई होशील.
Swami, मला आशीर्वाद द्या.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.